तर मित्रांनो, मान्सून सीझन सुरू झालेला आहे आणि या मान्सून सीझनमध्ये प्रत्येकजण कुठं ना कुठं फिरायला जातो, गडावर जातो, किल्ल्यावर जातो किंवा वॉटरफॉल्स असेल तिकडे जातो. तर आपण काय करतो, पावसाळ्यामध्ये जेव्हा आपण फिरायला जातो ना, तेव्हा आपण आपल्यासोबत कचरा ठेवतो. म्हणजे पाण्याची बॉटल झाली, कोल्ड्रिंक झाले, तसेच आपले बिस्किट झाले, वेफर झाले, अशा भरपूर साऱ्या वस्तू कुठल्या कुठल्या खाण्यासाठी आपण नेतो एन्जॉय करण्यासाठी. मग आपण काय करतो, आपण गडावर किल्ल्यावर जेव्हा जातो ना, तेव्हा खालतून वरतं कचरा घेऊन जातो, पण वरतून येताना तो कचरा खालती घेऊन नाही येत. तर मी काय सांगतो, प्रत्येकजण थोडं आपण जबाबदार बनलं पाहिजे. जेव्हा पण आपण खालतून वरतं कचरा घेऊन जातो ना, तो कचरा आपण जसा वरतं घेऊन जातो तसा वरतून खालती पण घेऊन आला पाहिजे. नाहीतर आपण काय करतो, जिथे खातो तिथेच कचरा टाकतो. मग त्याच्यामुळं काय होतं, जिथे पण कचरा टाकतो त्याच्यामुळं आपलं वातावरण जे आहे ना ते विचलित होतं. आणि मित्रांनो, देवाने आपल्याला एवढा सुंदर निसर्ग दिलेला आहे, तर आपण हा निसर्ग जपण्याचा प्रयत्न करायचा, ना की नासधूस करण्याचा. तर आपण प्रत्येकाने जो पण कचरा आपण घेऊन जातो ना, तो कचरा आपण वापस रिटर्न घेऊन आला पाहिजे. किंवा कचराकुंडी असते, आता प्रत्येक गड किल्ल्यावर तर आपल्याला कचराकुंडी पाहायला भेटते, त्या कचराकुंडीमध्ये टाका किंवा आपण आपल्या बॅगमध्ये टाकून आपण घरी घेऊन या आणि नंतर तो कचराकुंडीमध्ये फेका. आणि जर का कोणी तिकडे कचरा फेकताना दिसत असेल तर त्याला आपण समजायला पाहिजे की बाबा कचरा इकडे नका फेकू, आपण तो खालती घेऊन जा किंवा आपल्या कचराकुंडीमध्ये टाका. तर मित्रांनो, ही इन्फॉर्मेशन दिलेली तुम्हाला बरोबर आहे की चुकीची आहे, काय वाटतं? जर का बरोबर असेल तर जे पण कोणी फिरायला जात असतील ना, त्या मित्रापर्यंत तुम्ही हा जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि लवकरच भेटा नवीन व्हिडिओमध्ये. चला.